Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. नांदेड शहरातही काल ढगफुटी सदृश पावसाने हजेरी लावल्याने शहरातील एकही नगर नसेल जिथे गुडघाभर पाणी साचले नाही. अशातच स्लम भागातील कथा न सांगितलेलीच बरी. ही परिस्थिती पाहण्यासाठी पालकमंत्री काल उशिरा नांदेडमध्ये दाखल झाले. या निमित्ताने महानगरपालिकेतर्फे श्रावस्तीनगर, सावित्रीबाई फुले नगर, तेरा नगर या भागातील पूरग्रस्तांना नरसिंह विद्या मंदिर येथे निवारा असल्याचे दाखविण्यात आले. पालकमंत्री अतुल सावे यांनी हा निवारा पाहण्यास प्रथम प्राधान्य दिले. नरसिंह विद्या मंदिर येथील एका वर्गखोलीत दहा ते बारा लोक दिसून आले, पण हे सर्व पालकमंत्री आले तेव्हा तोंडावर दस्ती बसून बसले होते. त्यातही कहर म्हणजे पालकमंत्री यावेळी या पूरग्रस्तांची साधी चौकशी केली नाही आणि विचारपूसही केली नाही. केवळ नोंदवहीतील नोंदी पाहून समाधान व्यक्त केले. परंतु हे पूरग्रस्त बनावट असल्याचे आता बोलल्या जात आहे. पाहूयात या पूरग्रस्तांची अवस्था.
त्या भागातलं पाणी घरामध्ये पूर्ण पाणी गेलं. मग त्याला आता खावा कसं दिवसभरात? सगळं राशन खराब झालं, पूर्ण त्याचे जे पुस्तकं खराब झाले, वह्या पुस्तक लेकरा बाळाचं पूर्ण सत्यानाश झाला. मग त्याला तर ते तात्पुरतं इथं आम्ही ठेवलेलं आहे.
ठीक आहे, जेवायची व्यवस्था करतो, व्यवस्था.
त्यानंतर आपण आता काय करायचं हां हां
सकाळी सर, सकाळी केली होती माजी महापौर आणि संबंधित नगरसेवकांनी.
एक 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 मिनिट थांबा. अधिकारी बोलतात त्यावेळेस तुम्ही ऐकायचं.
ऐंशी हजार वर केले आता पाणी अजून उतरलं आणि आता वर पण आपल्याला काही पाऊस आता नाही, त्यामुळे आता
काम राहिले आता.
बेसिकली त्यांना जेवायची आणि
हो कॅमेरा कोणाचा
कॅमेरा पाठीमागे गेला, मोबाईल म्हणला.
तरी बी आपल्याला असं सतर्क राहावं लागेल. पाऊस आला ढगफुटी
आज आपला येलो अलर्ट रेडमध्ये झाला ना, आज नव्हताच आपला.
आहे. एवढा पाऊस झाला सर, साहेब तीस वर्ष लय पाऊस झाला.
हा, तुम्ही तोंड झाकून घेऊ लागले यार, असं कुठं राहतं का? मंत्री साहेब गेले.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.